माझं बोलणं झालं नाही आहे पण यामध्ये अत्यंत महत्त्वाची भूमिका काल महत्त्वाच्या विषयावर वेगवेगळ्या मंत्र्यांनी बच्चूभशी त्या ठिकाणी संपर्क केला आणि त्यामध्ये सर्व मंत्री महोदयांनी तातडीने या बैठका सुरू झाल्या काल एक उद्या एक बैठक आहे पर एक परवा बैठक आहे त्याचे शासन आदेश काढणे त्याकरता छोटे छोटे मुद्दे आहे काही काही तर असे मुद्दे आहे की तातडीनं होऊ शकतात काही मुद्दे असे आहे की जे त्या ठिकाणी पशुसंवर्धनाचा आता आहे उद्या अमरावतीमध्ये आहे परवा तर त्यांनी सांगितलं की पशुसंवर्धन खात्याचे सर्व निर्णय त्या ठिकाणी मी शासन निर्णय करते ग्रामविकास मंत्र्यांनी सांगितलं जयकुमार गोरेजींनी की त्यांचे निर्णय फार त्या ठिकाणी फार मोठे नाही आहेत ते होऊ शकतात माझा महसूल खाता आहे माझ्या महसूल खात्याचे शेतकरी आपल्या वाटपाबद्दलचे निर्णय ते तर जिल्हाधिकारी आणि विभागीय आयुक्त आहे ते तातडीनं करतीलच ते माझा अधिकार आहे वाटपाचा या ठिकाणी महत्त्वाचं पनन खाता आहे त्या पनन खात्याचे जयकुमार रावल यांनी विसी केली आहे आता महत्त्वाचे दोनच विषय आहेत आता मी ठरवलं आहे की जे आत्तापर्यंत चार मंत्रीमध्ये बोलले बच्चूभाऊशी त्यांच्या बैठका लावून मी स्वतः बच्चूभाऊ माझ्या त्या बैठकीला राहणार आहे आणि त्या बैठकी मी स्वतः त्या ठिकाणी आयोजित करणार आहे त्या बैठका आयोजित करून त्या त्या मंत्री महोदयाशी त्यांच्या विभागाशी बसून त्याचे शासन निर्णय करून आपल्या ज्या मागण्या त्या मान्य करण्यासाठी जे काही आदेश काढावे लागतात त्यात बोलण्याने आदेश निघत नाही प्रशासनाकडनं शासनाकडून आदेश काढावे लागतात त्याची फाईल तयार करावी लागतं तर ती आपण करू तर त्याच्यानंतर महत्त्वाचे दोन विषय आहे की एक विषय आता माननीय मी स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांशी माननीय मुख्यमंत्र्यांशी स्वतः त्या ठिकाणी बच्चूभाऊ आणि मी चर्चा केली आहे त्यातले दोन मुद्दे महत्त्वाचे आहे पहिला तर या ठिकाणी मुद्दा आहे दिव्यां की दिव्यांगांचं अनुदान वाढणे आणि दिव्यांगाचं अनुदान वाढताना इतर राज्यात काय केलं आहे याचा अभ्यास करून माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं येणाऱ्या अधिवेशनावर शेवटी पैसा द्यावा लागणार आहे त्यामुळं जोपर्यंत जो पैसा वाढवून द्यायचा आहे तो बजेटमध्ये येत नाही म्हणजे शेवटी कुठलीही दिशाभूल होऊ नये आपण सर्व विदर्भातला मी पालकमंत्री आहे त्यामुळं कुठलंही चुकीचं जाऊ नये कुठलाही पैसा वाढवताना कुणालाही अनुदान देताना त्या ठिकाणी बजेटमध्ये आणावं लागतं त्यामुळं तीस जूनला जे अधिवेशन चालू होत आहे त्या अधिवेशनात जी मागणी म्हणजे शेवटी यावर्षी किती खर्च लागणार आहे मागणी येतं त्या बजेटमध्ये या ठिकाणी दिव्यांगाचं अनुदान वाढवण्याकरता आता ते किती वाढणार आहे याचा थोडा अभ्यास करावा लागेल बच्चूभाऊ मुख्यमंत्री मी आणि आपले सर्व त्या ठिकाणी लोक पुन्हा बसू एकनाथ शिंदेसाहेब अजित पवारसाहेब अजितदादाकडे फायनान्स डिपार्टमेंट आहे अजितदादा एकनाथजी मी मुख्यमंत्री आणि बच्चूभाऊ आम्ही असं बसू आणि त्याच्यात किती वाढ आणि ती वाढ बजेटमध्ये आली पाहिजे नाही तर आश्वासन खोटं असतं त्यामुळे चुकीचं आश्वासन देऊन कुठलीही दिशाभूला आम्हाला करायची नाही आहे शेवटी आंदोलन सोडणे नाही सोडणे हा शेवटी बच्चूभाऊचा पूर्ण अधिकार आहे मी त्यांना विनंती करायला आलो आहे की ते आपल्या सर्वांना या ठिकाणी विनंती करतील की आपण सरकारला थोडा वेळ दिला पाहिजे ते विनंती करतील पण शेवटी दुसरा विषय असा आहे येणाऱ्या जुलैच्या अधिवेशनामध्ये म्हणजे तीस जूनच्या अधिवेशनात अपंगाचं मानधनाची वाळ ही बजेटमध्ये आणून त्या बजेटच्या माध्यमातून पैसे वाढवावे लागतील हा एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री ही चर्चा झाली दुसरं महत्त्वाचं आहे की कर्जमाफी शेवटी आत्ताच बच्चूभाऊ यांनी मुख्यमंत्री बोलले की कर्जमाफीचा जो कॉन्टम असतो तो एका दिवसात डिसाईड करता येत नाही समजा कर्जमाफी घोषित केली आणि ती जर चुकीची निघाली तर त्याच्यात मग जनतेला फसवणूक आहे शेतकऱ्याला कोणत्याही परिस्थितीत फसवायचं नाही आहे त्यामुळं शेतकऱ्यांची कर्जमाफी त्या ठिकाणी खरी कशी आहे तर शेवटी जो शेतकरी अजूनही कर्जमाफी करता लायबल आहे शेवटी कॅटेगरी आहे एक शेतकरी वर्ग असा आहे सर्व शेतकरी म्हणजे परिस्थिती वाईट आहे पण एक शेतकरीचा आहे जो इन्कम टॅक्स भरतो जो मोठ्या मोठ्या टॅक्सेस भरतो ते आपल्या मोठे मोठे कर्ज उचलतात त्या ठिकाणी त्या कर्ज कसं करायचं आणि सर्वसाधारण जनतेचं शेतकऱ्याचं कर्ज कसं करायचं दोन भाग असतात कर्जाचे एक भाग असतो त्या ठिकाणी की जो अल्पभूधारक मध्यमवर्गीय आणि त्याच्यापेक्षा मध्यमूर्गी म्हणजे पाच एकरच्या आतमध्ये काय दहा एकरपर्यंत काय पंधरा एकरपर्यंत काय वीस एकरपर्यंत काय पन्नास एकरच्या शेतकऱ्याचं काय शेवटी याची कॅटेगरी आहे शेतकऱ्यांची आणि शेतकऱ्याच्या कॅटेगरीमध्ये काही लोक अत्यंत इन्कम टॅक्सपर्यंत भरणारे लोक आहेत त्यामुळं त्यांच्याबद्दलचा काय निर्णय करायचा शेतकऱ्याबद्दल काय निर्णय करायचा त्याच्या छोट्या पाच एकरच्या आतमध्ये काय निर्णय करायचा त्यानंतर बँकांनी कर्ज दिलं पाहिजे शेतकऱ्यांना याच्याबद्दल काय निर्णय करायचा माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे की आम्ही एक तातडीनं एक याची पूर्ण समिती या कारण हा आढावा घेतल्याशिवाय आपण कर्जमाफी किती कर्जमाफी कर्जमाफी केली तुम्ही मी किती बोललो फक्त तोंडाच्या वाफा निघतील काम होणार नाही आणि बच्चूभाऊच्या आंदोलनाला काही न्याय मिळणार नाही न्याय मिळून घ्यायचा असेल तर आपल्याला थोडासा त्या समितीसमोर आम्ही बच्चूभाऊलाही बोलू बच्चूबावचा काय म्हणणं आहे त्या समितीसमोर तेही घेऊ शेवटी याची कॅटेगरी आहे तर कॅटेगरी करण्याला थोडा वेळ लागतो असा आजच मी बोलून दिलं बावनकुळे आले त्यांनी म्हटलं घोषणा करून दिली मान्य मुख्यमंत्र्यांनी चर्चा केली असं कधीच होत नाही ते करणारे लोक वेगळे आहे आम्ही तसे लोक नाही आहोत जे बोललो ते केल्याशिवाय राहणार नाही पण या ठिकाणी मी आपल्याला सांगतो आम्ही जे बोलणारे आहेत तेच करणारे लोक आहोत वारंवार सांगतो मी तरी मी तरी जो शब्द दिला आहे मी तुम्हाला शब्द येतो जे बोलला आहे ते आपण करू कारण का। मी तुम्हाला सांगितलं की ऐका थोडा थोडं आहे थोडं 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 आहे का थोडं आहे का थोडंसं राहिलं थोडंसं राहिलं हा ऐकून घ्या मग तुम्हालाच बोलायचा अधिकार आहे तुम्हाला बोलायचाच अधिकार आहे मी माझं शेवटचं राहिलं तर माननीय आपल्या सरकारने मान्य केलं आहे की मान्य मुख्यमंत्र्यांनी मान्य केलं आहे की तातडीनं कर्जमाफीकरता समिती तयार करून या समितीचा पूर्ण रिपोर्ट तयार करून त्यामध्ये मी स्वतः त्या समितीमध्ये बच्चूभाऊ कडूलाही निमंत्रित करील त्यांचं म्हणणंही समिती त्या समितीमध्ये घेईल आणि त्या समितीमध्ये बच्चूभाऊ कडूचंही म्हणणं मांडल्या जाईल त्या समितीसमोर बच्चूभाऊ कडूंनाही बोलवण्यात येईल आणि त्या समितीसमोर बच्चूभाऊ कडूचं पूर्ण म्हणणं पाच एकराबद्दल काय दहा एकराबद्दल काय पंधरा एकराबद्दल काय हेही म्हणणं घेण्यात येईल आणि त्या समितीचा रिपोर्ट आल्याबरोबर माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आम्ही या राज्याची कर्जमाफी करू काही अडचण नाही आहे पण समितीचा रिपोर्ट मात्र येऊ द्यावा लागेल कॅटेगरी करावा लागेल कॅटेगरायझेशन करावं लागेल नाहीतर कधी कधी काय होतं कधी कधी माझा कोणा आरोप नाही आहे हे अदरवाईज घेऊ नका तुम्हाला जे वाटलं ते वाटू द्या मी काही चुकीचं सांगणार नाही कधी कधी काय होतं ज्या गरीब माणसाला कर्जमाफी व्हायला पाहिजे तो जा राहून जातो बाजूला आणि ज्याची नाही व्हायला पाहिजे त्याची होऊन जातं म्हणजे शेवटी कॅटेगरी आहे एक प्रकारची आणि त्यामुळं थोडंसा शेवटी निर्णय तुम्हाला करायचा आहे को तुमच्या उपोषण सोडण्याकरता तुम्हाला निर्णय करायचा आहे पण माझं शासनाची भूमिका मी तुम्हाला सांगायला आलो आहे या दोन गोष्टी मात्र ज्या महत्त्वाच्या आंदोलनाच्या आहेत ज्या राज्याकरता महत्त्वाच्या आहे समाजाकरता महत्त्वाच्या आहेत त्या दोन्ही गोष्टीबद्दल शासन विचार करतं आहे माझी विनंती माननीय बच्चूभाऊ कडूंना आहे की शासनातर्फे विनंती आहे मान्य मुख्यमंत्र्यातर्फे विनंती आहे या ठिकाणी जसं सहा दिवस झाले आपण माझ्या संपर्कात आहे आजही माझी विनंती आपल्याला आहे की आपण कृपया काही दिवस सरकारला वेळ द्यावा पुढच्या या आठवड्यामध्ये म्हणजे या आठवड्यात बाकी विभागाच्या बैठकी लावून मी निर्णय करून देतो दोन निर्णय मात्र एक होईल बजेटमध्ये येणाऱ्या तीस जूनच्या अधिवेशनात दिव्यांगाचा आणि एक होईल त्या ठिकाणी आपल्या समितीचा रिपोर्ट आल्याबरोबर हे दोन त्या ठिकाणी विषयाला थोडा न्याय द्यावा लागेल किंवा वेळ द्यावा लागेल एवढीच विनंती बच्चूभाऊला आहे माननीय बच्चूभाऊ माझ्या विनंतीला मान्य देतील आणि बच्चूभाऊला हे माहिती आहे 等着